मुख्यमंत्र्यांची बॅग, आरोपांचा टॅग. हेलिकॉप्टरमधून आणला खाऊ, राऊतांचा आरोप. मुख्यमंत्र्यांच्या बॅगांमध्ये दडलंय काय? संजय राऊतांनी ट्विट केलेला हाच तो खळबळजनक व्हिडिओ. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं हेलिकॉप्टर Nashik मध्ये लँड झालं. मुख्यमंत्री खाली उतरले. त्यांच्यासोबत त्यांनी आणल्या होत्या चार बॅगा. मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षा रक्षकांनी या जड जड बॅगा हेलिकॉप्टरमधून खाली उतरवल्या आणि मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचत्या केल्या. मुख्यमंत्री खाऊ घेऊन आले तो क्षण, असं सांगत राऊतांनी हा व्हिडिओ ट्विट केला. मुख्यमंत्र्यांनी या बॅगांमधून बारा ते तेरा कोटी रुपये आणल्याचा खळबळजनक आरोप राऊतांनी केलाय.
दोन तासासाठी मुख्यमंत्री आले आणि ज्या जड जड बॅगा घेऊन त्यांचे पोलीस कर्मचारी उतरतायत, आ का पाचशे सूट आणले का, का पाचशे सफारी आणल्या? या बॅगा कसल्या आहेत, कोणत्या हॉटेलमध्ये गेल्या, तिथून कोणाला वाटप गेलं, हे सुद्धा व्हिडिओ आम्ही लवकरच देत आहोत. जिथून हे लोक पैसे घेऊन गेले आणि मुख्यमंत्र्यांनी दिले, कोणाला दिले, कसे दिले, बॅग उतरतायत ना, असे उचलता येत नाहीत पोलिसांना.
दरम्यान शिवसेना शिंदे गटानं हा आरोप खोडून काढला. एवढंच नाही तर आम्ही मातोश्रीला ज्या बॅगा पोहोचवल्या त्याचे व्हिडिओ पाहिजेत का, असा पलटवारही केला.
एवढंच जर त्यांना असं होतं, एवढा व्हिडिओ आपला लपून काढायचा होता तर त्या बॅगा पोलिसांना कंप्लेंट का नाही केली? बॅगा का पकडल्या गेल्या नाहीत? परंतु एखादं काय कोणतं तरी चित्र दाखवायचं आणि बघा मुख्यमंत्र्याच्या ह्याच्यातून बॅगा, अरे बॅगा अशा नसतात घेऊन जात. आम्ही जे काय मातोश्रीला बॅगा पोहोचवल्या त्या अशा पद्धती पद्धतीने उघड नव्हत्या पोहोचवल्या, गपचूप पोहोचवल्या ना. त्याचे व्हिडिओ त्या पाहिजेत का त्यांना? कोणत्या टेम्पोतून पैसे आले, कोणत्या गाडीमधून पैसे आले, हे सर्व सुद्धा लोकांकडे आहे. असं काय सम समजायचं काही कारण नाही आहे. त्याचं उत्तर कसं देणार आहात तुम्ही?
यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पैशांचा अक्षरशः पाऊस पडलाय. अनेक ठिकाणी मतदानासाठी पैसे वाटप झाल्याचे प्रकार उजेडात आले. मात्र संजय राऊतांनी थेट मुख्यमंत्र्यांवरच पैसे वाटप केल्याचा आरोप करून खळबळ उडवून दिली आहे. राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्यासारख्या ज्येष्ठ काँग्रेस नेत्यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी केल्यानं आधीच वादाची ठिणगी पडली होती. आता राऊतांच्या आरोपांमुळं त्यात नवी भर पडलीय. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.